बघा, मी उखाणा घेतो सुवर्णासाठी.
हा, घ्या.
शिरसगाव ते नागपूर, पेरला लसूण.
हा.
थांबा थोडं, 2 मिनिट.
2 का 4 मिनिटं.
पॉज करून दे, पॉज.
पंढरीची वारी चाले पायी पायी, युवराज माझ्या विठ्ठल.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, भगवंतांचे नाव घेते.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. हळदी कुंकवाचा दिवस चालू आहे आणि आज आपल्याला जायचं आहे हळदी कुंकवालाच कार्यक्रम आहे रावांच्या सरांकडे. मी त्या काकूंनी आपल्याकडे आल्या होत्या, ज्या घरी आल्या होत्या आपण तुम्ही पाहिला असेल, डेली ब्लॉग तुम्ही बघत असेल तर आपण पानगे वगैरे केले होते. तर त्याच सरांच्या घरी आता आपल्याला जायचं आहे. त्या काकूंनी खूप आग्रहाचं असं निमंत्रण दिलं. 2-3 दिवसापासून रावांना सांगत होते आणि सकाळी पण आज फोन आला. म्हटलं आपण एवढंही मोठं नाही आहो की आपण मोठ्यांचा मान म्हणजे जास्तीच आपल्याला मान पाहिजे. म्हटलं चला जाऊ. तर चला मग आज हळदी कुंकाचा आपला ब्लॉग असणार आहे. चला तर आज माझ्यासोबत तुम्ही सुद्धा. तर आज कार्यक्रमाला ही अबोली कलरची साडी वेअर केली आहे, थोडी हेअरस्टाईल वेगळी घेतली. नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आज कशी दिसत आहे लुक.
मिळाला ना सर्वांना? हो, थोडा आवाज कमी करा.
बोलू का मी?
थांब एक मिनिट. हा हा.
अरे झालं, ढोकळा देऊ का बेटा?
तर आम्ही इकडे आता सर आणि मॅडमच्या घरी आलेलो आहोत आणि आम्ही थोडं लेट झालो, तर त्यामुळे इकडे आपल्या मैत्रिणी सगळ्याजणी आटोपलाय.
घेतली की प्लेट नाही घेतली? अच्छा.
आटोपलाय म्हणजे सुरुवात आहे त्यांची. सगळ्यात जास्त मान असतो तो म्हणजे आपल्या या चिमुकल्या पाहुण्यांचा. हे पाहिजे, ते पाहिजे, पाहिजे पाहिजे सगळ्या गोष्टी.
हो, याची खात मजा नाही त्यांची.
आणि मग खात तर काही नाही. हा कलर तो ते तुमच्या मुलीने घेतली होती तेच साडी आहे का आता दिवाळीला काहीतरी?
हो. राखी नाही ये तू.
तो पण कलर असाच होता का पिंक कलर?
ही हळदी कुंकाला घेतलीस ते.
तर आता आम्ही काकूंच्या घरी आलो आणि त्यानंतर इकडे खूप छान अशी मैफिल जमलेली होती. आणि इकडे हे जे मडके आहे ते एक वाण म्हणून सुगडे म्हणतात त्याला, सुगड्याचा वाण म्हणून इथे आल्यानंतर हे कळलं मला की ते दुसऱ्याला देऊन सुगड्याचे वाण 5 जणी कोणाला पण असे देतात म्हणून. आणि सुगड्यांचे नाव पण असतात, उखाणे असतात, हे मला इथे आल्यानंतर कळलं. आणि घर खूप छान असं सजवलं आहे आणि पाहिल्यानंतर अगदी अगदी अंदर आल्यानंतर असं प्रसन्न वेगळं मंदिरासारखं छान असं वाटत होतं. तर आता इथं सर्वांनी उखाणेसुद्धा मी घ्यायला लावले सर्वांना.
हां, सांगा.
गजाननाच्या मंदिराला सोन्याचा कळस, सूरजरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
ताई घ्या, एक एक घ्या. थांबा थांबा थांबा. हां.
शेगावचे गजानन शिर्डीचे साई, सुभाषरावचं नाव घेते चिन्मयची आई.
हा, पोराचंही नाव माहीत होते, हसबंडचं पण माहीत होते.
पंढरीची वारी चाले पायी पायी, युवराज माझे विठ्ठल मी त्यांची रखुमाई.
खूप छान.
मला डबल तिळगुळ.
काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, बैरामजीचे नाव घेते तुमचा मान राखून.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, भगवानांचे नाव घेते एका देऊन कान.
काय काय असते हे?
चूर आहे चूर, मुखवास.
कशात असते
हे? सोप.
हा हा.
पेस्ट पण वगैरे सर्वच राहते याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे बस सगळं बारीक करायचं.
हो, बारीक नाही, रेडीमेड.
एक मोठे पॅकेट भेटते 50.
असं मागे
घ्या आता उखाणा घ्या.
तिळगुळ घेऊन गोड गोड बोलून.
अरे देवा. जन्म दिला आईने, पालन केले पित्याने आणि सोमेश्वरचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वा वा वा, छान.
कुंकू लावते ठळक आणि हळद लावते किंचित, सोमेश्वरचं नाव घेते, त्यांचं हास्य हेच माझं संगीत.
घ्या आता.
शेगावचे गजानन शिर्डीचे साई, सोमेश्वरचं नाव घेते मी आहे शिरींची आई.
वा.
सांगा काय सुरुवात कुठून करते?
थांबा थोडं, 2 मिनिट.
2 का 4 मिनिटं.
हंड्यावर हंडे ठेवले सात, हंड्यावर हंडे ठेवले सात, पाण्याला जाताना शिजवला भात. हंड्यावर हंडे ठेवले सात, पाण्याला जाताना शिजवला भात, पाणी काढताना तोल तो गेला, काय सांगू बाई धनीनी हात दिला. काय सांगू बाई धनीनी हात दिला. धणी माझा कर्तृत्ववान, रुपेश रावांचे नाव घेते राखून तुमचा मान. मकर संक्रांत हळदी कुंकू हेच खरं श्रेष्ठ वाण.
अरे वा.
बघा, मी उखाणा घेतो सुवर्णासाठी.
हा, घ्या.
शिरसगाव ते नागपूर पेरला लसूण.
हा.
शिरसगाव ते नागपूर पेरला लसूण, सुवर्णा बसली रुसून तर तिने आणलं घोडीवर बसून.
वा वा.
मेहर बाबांच्या फोटोला हार वाहते वाकून आणि सोमूचं नाव घेते तुमचा मान राखून.
<laughs> सोमू.
मग सगळे गेल्यावर
संक्रांतीला आहे सुगड्यांचा मान. नाव घेऊन देते संक्रांतीची वाण.
बरं, झालं संपलं?
रपसर सुवर्णा रपसर.
आता कुठं डायरेक्शन डायरेक्शन घ्या ना. जन्म दिला आईने, पालन केले पित्याने, सोमेश्वरचं नाव घेते पत्नी या नाते.
आता मी सांगते, थांबा. गुळानी येते तिळाला गोडी, गुळानी येते तिळाला गोडी, रुपेश रावांचं नाव घेते, आवडली का आमची जोडी?
हो, नाही, मगाशीच म्हणत होते, तुमची जोडी खूप छान आहे. तुम्हीच म्हटलं.
आनंद वाटला.
चला तर आता आम्ही निघतो, जवळ करतो आमचं पण, आणखी वाडी म्हणलं ना हिंगणा म्हणलं तर भरपूर असं लांब आहे प्रवास. आणि इकडे ताई काकूने स्पेशल हळदी कुंकूसाठी साडी घेतली, खूप छान उभे आहे. खूप छान, कलर पण खूप छान आहे आणि मेन म्हणजे चेहऱ्यावर एकदम लुक खूप छान येऊ राहिला साडीने. तरी काय आता सगळ्या जणीच्या मैत्रिणी होत्या आणि सगळ्यांचे स्वभाव खूप छान होते. आम्ही रील्स पण बनवली, तुम्ही नक्की आपला हा व्हिडिओ अपलोड होईपर्यंत रील्स अपलोड झाली असेल, तुम्ही नक्की पाहिली असेल. आणि इकडे आता सर्वजणी गेल्या आहेत, आता आम्ही पण सुद्धा निघते. चला सर मग आता खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. तुमचे धन्यवाद, तुम्ही आले आणि चार चांद लावले आमच्या हळदी कुंकवाला, त्याबद्दल
तुम्ही आम्हाला बोलवल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
असंच आमच्यावर मोठ्या मोठ्या लोकांचा असं प्रेम राहू द्या, म्हणजे झालं.
शेवटपर्यंत, शेवटपर्यंत, शेवटपर्यंत.
थोडा वेळ झाला आम्ही घरी आलो आणि त्यानंतर सर्वांचा प्रतिसाद एवढा सुंदर आणि कॉलनीतले सर्व जे ताई, काकू, आत्या, <laughs> मावशी सगळ्या त्या वयामध्ये होत्या आणि खरंच खूप छान सगळे म्हणजे छान बसले एवढे आरामामध्ये आणि खूप छान प्रतिसाद मिळाला त्यांच्याकडूनसुद्धा. आणि सर आणि मॅडम स्वभावाला तर खूप छान आहे, तुम्ही पाहिलंच असेल, आपल्या घरी पण आल्या होत्या. आणि आता हा दुसरा ब्लॉग आहे की ते आपल्या ब्लॉगमध्ये आलेले आहे. तर इकडे हा जो नेकलेस आहे तर मी गडावरची आपली यात्रा होती त्यामध्ये घेतला होता. तर सरांची मुलगी छकुली, तर तिने म्हटलं होतं पटकन की हा नेकलेस खूप छान आहे म्हणून. तर जेव्हा यात्रा होती तर सायंकाळचं मी जे साहित्य दाखवलं होतं काय काय आणलं ते, तर ते सगळं म्हणजे पुन्हा जे गेली होती त्यामध्ये आणलं होतं आणि सकाळी आम्ही गेलो तर त्यामध्ये हा नेकलेस आणला होता. आणि हे असे कानातले, हे कानातले आणले होते आणि मला माहिती आहे. आणि हा व्हिडिओ भरपूर जणींना अशी आतुरता आहे पाहण्याची की लवकर आला पाहिजे, लवकर आला पाहिजे. मी कोशिश करेल माझ्याकडून की लवकरात लवकर आपला व्हिडिओ अपलोड होण्याची. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks to for watching my video. Bye.